कुणाल कामराला मुंबई हायकोर्टानं मोठा दिलासा दिलाय. अटकेपासून कुणाल कामराला दिलासा मिळालाय. जबाब नोंदवण्यासाठी अटकेची गरज नाही असं निरीक्षण मुंबई हायकोर्टानं नोंदवलेलं आहे आणि त्यामुळे कुणाल कामराला अटकेपासून संरक्षण मिळालेलं आहे. कुणाल कामराला मुंबई उच्च न्यायालयानं दिलासा दिलेला आहे. कुणाल कामराला दिलेल्या पहिल्या नोटीसनुसार तुम्हाला त्याचा जबाब नोंदवण्यासाठी अटकेची गरज नाही, मुंबई उच्च न्यायालयानं हे निरीक्षण नोंदवलेलं आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. मनोज,
कुणाल कामरा मुंबई उच्च न्यायालयात अटकेपासून संरक्षण मिळवण्यासाठी याचिका दाखल केली होती. त्यानुसार आज सुनवाई झाली. जवळपास 4 तास ही सुनवाई सुरू होती आणि त्यानंतर आता न्यायालयाने निर्णय दिलेला आहे की कुणाल कामराचा जे गुन्हा दाखल झाला होता त्यावर त्याचं स्टेटमेंट घेणे आवश्यक आहे तर ते घ्यावं, परंतु त्याला अटकेपासून संरक्षण देण्यात आलेलं आहे. मुंबई उच्च न्यायालयात हा जो त्यांनी याचिका दाखल केली होती त्यानुसार पोलिसांनी जो गुन्हा नोंद केला होता तो 35/3 या अंतर्गत हा गुन्हा नोंद केला होता आणि त्यानुसार त्याचं स्टेटमेंट घेण्यासाठी तो येईल, त्याचं स्टेटमेंट घेण्यास काही हरकत नाहीये, परंतु त्याला या कलमानुसार अटक करणं गरजेचं नाही असं न्यायालयाने निरीक्षण नोंदवत त्याला अटकेपासून संरक्षण.
अगदी आणि एक मोठा दिलासा कुणाल कामराला मिळाला असंच म्हणावं लागेल. धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee 24 Taas.